नमस्कार, मी अनिल जाधव, ॲग्रोवनच्या मार्केट कट्टामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता देशातील कापूस बाजारात काही ठिकाणी असं म्हणायला हरकत नाही की बहुतांश ठिकाणी दरात काही प्रमाणात वाढ दिसते, वाढ होताना दिसते. आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा भाव जास्त प्रमाणात वाढलेले आहेत. याचाच आधार आपल्या देशातील बाजाराला मिळतोय असं सांगितलं जातंय. मग साहजिकच आपल्या सगळ्यांना प्रश्न हाच पडला असेल की नेमकं कापूस भावात किती वाढ होऊ शकते, किती दिवसात वाढ होऊ शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुढच्या काळामध्ये आम्ही कापूस कापूस विक्रीचं नियोजन कसं करावं की जेणेकरून आम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. आणि नेमकं याच प्रश्नांवर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आज आपल्या या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ कापूस तज्ज्ञ गोविंद वराळे सर. सर, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
नमस्कार.
नमस्कार सर. आता देशात आपल्याला असं दिसतं की कापसाचे भाव वाढतायत, पुढच्या काही दिवसांमध्ये वाढू शकतात असा अंदाज आहे. तर नेमकं अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली की आपल्या देशामध्ये कापसाचे भाव वाढू शकतात?
अ, काय आहे की म्हणजे साधारणतः जवळपास दीड एक वर्षानंतर आंतरराष्ट्रीय मार्केटचा जो दर आहे तो सर्वात उंच दर उंच दर झालेला आहे.
हम्म हम्म.
आणि एकंदरीत जर एक दीड महिन्यापूर्वीचा जर आढावा घेतला, कम्पेअर जर केलं तर साधारणतः बारा ते पं पंधरा सेंट इंटरनॅशनल मार्केटमध्ये रेट वाढलेले आहेत. पंधरा सेंटचा याचा अर्थ असा होतो की दहा हजार रुपये प्रति कंडी रुईचा, दहा हजार रुपये प्रति कंडी रुईचा म्हणजे साधारणतः एक हजार रुपये प्रति क्विंटलचे दर, कापसाचे दर वाढायला पाहिजे आंतरराष्ट्रीय दराच्या तुलनेमध्ये. यामध्ये सरकीचा दर जो आहे तो स्थिर असल्यामुळे सरकीच्या दरावर दरामुळे त्याचा कापसाच्या दरावर काही परिणाम झालेला नाहीये, परंतु आंतरराष्ट्रीय जो दर वाढलेले आहे त्या आंतरराष्ट्रीय दरामुळे कापसाचे दर आहे जे वाढलेले आहे. आंतरराष्ट्रीय दराचा जर विचार आपण जर केला तर आंतरराष्ट्रीय दराची पातळी आणि देशातील दराची पातळी, तर देशातील दराची पातळी आंतरराष्ट्रीय दराच्या पातळीपेक्षा कमी आहे. मागच्या वर्षी यावेळेस जर पाहिलं तर ही साधारणतः पातळी जी आहे ती मागच्या वर्षी पंच्याहत्तरशेच्या जवळपास पंच्याहत्तरशे आठ हजाराच्या जवळपास होती. आणि आंतरराष्ट्रीय दर दराची पातळी सुद्धा जे M C S M C X जो आहे तो पंचा चौऱ्याण्णव पंच्याण्णव सेंट यावेळेस होता. तर मागच्या वर्षीच्या तुलनेत जरी भाव जरी नाही वाढायला वाढले तरी कमीत कमी त्याच्या खालोखाल तरी भाव वाढायला पाहिजे होते. म्हणजे आंतरराष्ट्रीय दराच्या पातळीमध्ये देशांतर्गत जे भाव आहेत ते अत्यंत कमी दिसतात. त्यामुळे देशांतर्गत कापसाचे भाव वाढण्याचे मोठे संकेत दिसते, मोठा अंदाज वाटतो. त्याचप्रमाणे एकंदरीत तर निर्यातीचा जर विचार केला तर देशातील कापसाचे दर जर पाहता तर यावेळी आता निर्यात मोठ्या प्रमाणात होऊ शकते. जो काही निर्यातीचा अंदाज होता त्या अंदाजापेक्षाही मोठ्या प्रमाणात निर्यात होणार असल्यामुळे देशांतर्गत कापसाचे भाव वाढण्याची मोठी शक्यता आहे. त्याचप्रमाणे भाव वाढणार नाहीत किंवा भाव स्थिर राहतील या आशेने जे देशातील वस्त्रोद्योग जे आहेत, जो मिल्स आहेत, त्यांनी सुद्धा काही जो त्यांना आवश्यक असलेला जो साठा पाहिजे तो कव्हर केलेला नसल्यामुळे देशांतर्गत सुद्धा कापसाची रुईची मागणी निघणार आहे, निघेल, कारण निघा निघेल त्याच्यामुळे सुद्धा कापसाचे भाव वाढतील. जे कापसाचे भाव सध्या साधारणतः बहात्तरशे त्र्याहत्तरशे आहेत आणि सुरुवातीला जर पाहिलं मागच्या आठवड्यात ते अडुसष्टशे सदुसष्टशे रुपये रेट होते, तर अजून जवळपास तीनशे चारशे रुपये आजची जर आंतरराष्ट्रीय दर जर पाहिलं तर साधारणतः पंच्याहत्तरशेच्या कमीत कमी सात हजार पाचशे रुपये दर असायला पाहिजे. त्यामुळे दर वाढण्याचे पुढील चिन्ह ची शक्यता मोठ्या प्रमाणात संभव संभावित आहे.
सर, आता आपण सांगितलं की पंच्याहत्तरशे म्हणजे साडेसात हजार रुपये रेट होऊ शकतो किंवा व्हायला पाहिजे. तर हा रेट आपल्याला मार्केटमध्ये पुढच्या किती दिवसांमध्ये किंवा किती आठवड्यांमध्ये दिसू शकतो?
हम्म. नाही, आंतरराष्ट्रीय जर दराची जर पातळी पॅरिटी जर पाहिली आपण, जर आंतरराष्ट्रीय दर आणि आजचा जो आपला विनिमय दर आहे त्र्याऐंशी सेंट त्र्याऐंशी रुपयाचा, तर ही जी पातळी आहे ही पातळी आजच आहे पंच्याहत्तरशेची, परंतु कापसाची आवक जी आहे ही सध्या मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
आता आपल्याला माहित आहे कुठलाही खरेदीदार आहे तो जास्त आवक असल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणात टर्नओव्हर करावा लागतो, त्यामुळे कमी भावात खरेदी करणे, कमी भावात विकणे, त्यामुळे हे भावाचा आहे तो दबाव दबाव आलेला आहे.
बर. हम्म, हम्म.
वास्तविक पाहता कापसाची आवक जर कमी झाली असती तर निश्चितच सात हजार पाचशे रुपये भाव आजच असते, ते पुढील महिन्यात कमी होईल, कारण की हिची जी जी अंदाज उत्पादनाचा आहे त्यापैकी दोनशे लाखाच्या वर कापसाची आवक देशामध्ये झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे साधारणतः नव्वद ते शंभर लाख गाठीच कापसाचं पुढे येणार आहे आणि त्यापैकीही जवळपास पंधरा वीस गाडी पंधरा वीस म्हणजे पंधरा वीस पंचवीस लाख गाठीचा जो कापूस असतो तो हलक्या प्रतीचा असतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे चांगल्या कापसाला निश्चितच सात हजार पाचशे रुपये भाव मिळायलाच पाहिजे असं माझं अशी माझी धारणा आहे.
अगदी बरोबर. आता सर, चर्चा कापूस निर्यातीची चर्चा चालू झालेली आहे. आपण जर कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांचा जर यांचं जर स्टेटमेंट पाहिलं तर ते सांगतात की वीस लाख गाठी कापसाची निर्यात होऊ शकते देशातून आत्ताच्या परिस्थितीनुसार. तर मग सर, जर आपली निर्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असेल तर एकतर आपल्या देशातलं उत्पादन कमी आहे आणि उद्योग सुरुवातीला सांगत होते की आपली निर्यात कमी राहून आयात वाढणार आहे, पण आता चित्र उलटं दिसतंय. तर मग आता आपण एक दीड महिन्याचं बघतोय, पण जेव्हा लीन सीझन येतो म्हणजे मे किंवा मेच्या पुढच्या काळामध्ये, तेव्हा कापूस बाजारामध्ये आपल्याला काय दिसू शकतं? एकूणच ही निर्यातीची आणि आयातीची परिस्थिती पाहिली आणि देशातलं घटलेलं उत्पादन पाहिलं तर?
नाही, एकंदरीत कसं आहे, आजच्या परिस्थितीचे जे दर दर जर पाहिले इंडियाचे किंवा इंटरनॅशनल मार्केटमध्ये तर आयात हे निश्चितच होण्याची संकेत नाही आहेत.
हम्म हम्म.
फक्त जे अति लांब म्हणजे एक्स्ट्रा लॉंग स्टेपल जे आपल्या देशातच उत्पादन होत नाही त्या कापसाची आयात जी काही दहा बारा लाख गाठीची होत असते ती होऊ शकते.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
परंतु सर्व म्हणजे साधारणतः अठ्ठावीस एकोणतीस मिलीमीटर स्टेपल लेंथच्या कापसाची जी आयात आहे ती मुळीच होण्याची शक्यता नाही आहे.
हम्म हम्म. अच्छा. पण सर, म्हणजे मला प्रश्न असा विचारायचा आहे, म्हणजे मी संबंध असा जोडण्याचा प्रयत्न करतोय की एकतर यंदा आपलं उत्पादन घटलेलं आहे, मागच्या वर्षीचा कॅरी ओव्हर स्टॉक सुद्धा कमी आहे, कारण मागच्या वर्षी सुद्धा उत्पादन कमीच होतं त्याच्या आधीच्या वर्षाच्या तुलनेत. आणि जर आपण यंदा निर्यात जास्त केली तर पुढच्या काही महिन्यानंतर जसं बाजारातली आवक कमी होईल तसं देशातला शॉर्टेज वाढत जाईल का? आणि जर वाढत गेला तर त्याचा रेटवर कसा कसा परिणाम होऊ शकतो?
त्याचा परिणाम निश्चितच पुन्हा भाव वाढू शकते. साडेसात का आठ हजार का त्याच्यापेक्षा भाव वाढू शकते.
अच्छा, म्हणजे ते शॉर्टेजवर आणि म्हणजे शेवटी आपल्याला बाजारातलं गणित बघायला लागेल की आर्थिक परिस्थिती वेगवेगळ्या देशांची कशी आहे किंवा निर्यात कशी आहे.
सॉरी.
तर आता परत एक आहे की अनेक दिवसांपासून आपण बघतो शेतकरी सुद्धा वाट पाहत होते की नेमकं बाजारामध्ये रेट कधी वाढतात किंवा आम्ही आम्हाला चांगला अपेक्षेप्रमाणे रेट कधी मिळू शकतो. आता आपल्याला बाजारामध्ये सुधारणा दिसून येते, पुढच्या काळामध्ये सुद्धा सुधारणा होईलच. पण आता ह्या परिस्थितीमध्ये नेमकं मागच्या वर्षी आपण बघितलं, वेळोवेळी तो आपण सुद्धा चर्चा केलेली आहे की शेतकऱ्यांच्या विक्रीचं नियोजन कसं असायला पाहिजे, कारण बहुतांश वेळा असं होतं की नाही रेट वाढतात ते वाढतात ते मग जेव्हा टॉपचा रेट मिळेल तेव्हा आपण कापूस विकू किंवा आपला माल विकू असं होतं आणि नंतर बरेच जण फसलेले असतात. तर यंदा शेतकऱ्यांनी नेमकं कुठला निर्णय घेणं किंवा कापसाचं विक्री कशी करणं फायदेशीर ठरू शकतं?
नाही, मला असं वाटते शेतकऱ्यांनी जो आपला जो कापूस विकायचं नियोजन करताना निश्चितच जो काही कापूस आता विकायला पाहिजे साधारणतः फरवरी एंडमध्ये, काही कापूस मार्चमध्ये विकायला पाहिजे.
हम्म.
ज्यांच्याकडे फार अत्यंत आवश्यकता नाही किंवा कापूस ठेवू शकतात त्या काही प्रमाणात कापूस तो मार्च एंडमध्ये किंवा एप्रिलमध्ये विकू शकतील. त्यामुळे भावाची पातळी त्यांना चांगली मिळू शकेल.
अच्छा. आणि सर आता अ, आपण बघितलं की आंतरराष्ट्रीय
सॉरी. हं.
Yes sir. हां, आता आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे रेट वाढलेले आहेत अ, आणि दुसरीकडं बहुतेक जणांचं असं म्हणणं आहे किंवा मांडणी सुद्धा केली जाते की जगात दोन्ही बाजूला युद्ध चालू आहेत, बऱ्याच देशांमध्ये आर्थिक समस्या सुद्धा आहेत आणि ही तात्पुरती तेजी ठरू शकते, असं एक विश्लेषण दुसऱ्या बाजूने मांडलं जातं. तर याकडे आपण कसं बघता?
नाही, कारण काय की फार असे भाव वाढलेले नाही ना. हे ताजी म्हणजे हे कसं काय, हे सर्व तात्पुरती याच्याकरता होऊ शकत नाही की कारण की देशाचं काय जागतिकचं उत्पादन आणि जे खपत, जे डिमांड आणि सप्लाय आहे ते तर त्याच्यामध्ये फार असा फरक पडणार नाही आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळे याच्यामध्ये असा फार असा आपण की म्हणत नाही ना की अकरा हजार, पंधरा हजार, दहा हजार भाव होतील म्हणून.
हं, हं.
त्यामध्ये पाचशे हजार रुपयाची तेजी मंदी म्हणजे एक नॉर्मल क्रायटेरिया आहे ती तर.
बरोबर. हं, हं, हं. आता सर आपण जर आवकेचं बघितलं, तुम्ही सुद्धा सांगितलं आता की दोनशे लाख गाठींपेक्षा जास्त आवक बाजारामध्ये येऊन गेली, म्हणजे जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के कापूस शेतकऱ्यांनी ऑलरेडी विकलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या बाजूने जर विचार करायचा झाला तर यंदा दुष्काळामुळे घटलेलं उत्पादन असेल, त्याच्यापेक्षा जास्त आहे की मागच्या वर्षी थांबून चांगला भाव मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग केलं. तर आता परिस्थितीमध्ये वेगळी बदलताना दिसते. आता बरेच शेतकरी म्हणतील की आम्ही तर कापूस विकला, आता तेजी येणारच, तेजीमध्ये आता व्यापारी आणि जिनिंग यांनाच फायदा मिळणार आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना याबाबत काय सल्ला द्याल की नेमकं बाजाराकडे आपण कसं पाहायला पाहिजे? म्हणजे एखाद्या हंगामात आपण सगळेच थांबतो, एखाद्या हंगामामध्ये पॅनिक सेलिंगच करतो आणि मग परत आपण दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष देऊन असतो. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल याबाबत?
नाही नाही म्हणूनच सांगतो ना का वेळोवेळीची तेजी मंदी मिळण्याकरता म्हणजे नुकसान फायदा ह्या साऱ्या गोष्टीचा एक आपल्याला मिळण्याकरता कापूस हा नेहमी एका वेळेस न विकता दोन तीन टप्प्यामध्येच विकायला पाहिजे, जेणेकरून तेजी मंदी आपल्याला तेजी आणि मंदी दोन्हीही आपल्याला आपल्या व्यवहारात येऊ शकते.
हं, हं.
नाही, शेतकऱ्यांनी सध्या परिस्थितीमध्ये एक परिस्थितीचा बाजाराचा आढावा घेऊन कापसाची जी विक्री आहे ती विक्री टप्प्याटप्प्याने करावी, हेच मी मगाही सांगितलं आहे आणि आताही, आणि हे माझं नेहमीच सांगणं असते की जेणेकरून जसं मागच्या वर्षी आपण थांबलो त्याच्यामुळे आपले नऊ हजाराचे आठ हजाराचे भाव आपल्याला सात हजारात विकावं लागलं. म्हणजे टप्प्याटप्प्याने विकणं म्हणजे आठ हजारमध्ये विकू शकतो आपण, सात हजारमध्ये विकू शकतो. आता सध्या भाव साडेसात हजाराच्या जवळपास आहे, ते आता विकू शकतो.
हं, हं.
भाव वाढल्यानंतर आठ साडेआठ हजार झाले तेव्हा विकू शकतो.
अगदी बरोबर.
आपल्यासोबत होते गोविंद वराळे सर. सरांनी आपल्याला कापूस बाजाराविषयी आपले जे काही प्रश्न होते की आता सध्या कापूस दर वाढीच्या या परिस्थितीमध्ये की आपण काय निर्णय घ्यायला हवा किंवा मग बाजाराकडे आपण एकूणच कुठल्या कशाच्या दृष्टीने कुठल्या दृष्टीने पाहायला हवं आणि आपली कापूस विक्री नेमकी कशा असायला पाहिजे, कापूस नाही एकूणच शेतीमाल विक्री कशी असायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला बाजारातील चढ उतारामध्ये सुद्धा चांगला रेट आपल्याला मिळवता येऊ शकतो. सरांनी आज आपल्याला वेळ दिला आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
Thank you. Okay.